नमस्कार. प्रकृतीने नियम बदलला आहे.
क्यों?
होय, प्रकृतीने नियम बदलला आहे. कुठला नियम? आजपासून ऑक्सिजन हा प्राणवायू नाही. आजपासून कार्बन डायऑक्साइडच माणसाचा प्राणवायू आहे.
अब ठीक है, हाँ अब ठीक है.
मानव जमात ही सुधारायला कधीच तयार नाहीये, म्हणून प्रकृतीनेच ठरवलं आहे मला सुधारणं आहे, मलाच बदलणं आहे, जेणेकरून ही मानव जमात या पृथ्वीवरती जगू शकेल, राहू शकेल, तिचं अस्तित्व ती टिकवू शकेल. होय होय, हा विषय गंभीर आहे. अशा कित्येक तरी कंपन्याच आहेत ज्या आजारी आहेत, ज्यांना स्वतःलाच ऑक्सिजनची आवश्यकता आहे. अशा कंपन्या आपण आपल्या भागामध्ये आणून बसवतो, ज्या कंपन्या फक्त आणि फक्त प्रदूषणच पसरवतात,
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
ज्यापासून मानवाची ही अधोगतीच आहे, तरी देखील या कंपन्यांना आपण आश्रय देतो. हो, मी कुठे विरोध करतोय ह्या कंपन्यांना? ज्या चांगल्या कंपन्या आहेत त्या आपल्याकडे आल्याच पाहिजेत, त्यांनी विकास झालाच पाहिजे. होय, परंतु ज्या दूषित कंपन्या आहेत त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झालीच पाहिजे. ह्यासाठी Maharashtra प्रदूषण नियामक मंडळ हे मंडळ कार्य करत आहे.
<laughs> Are you comedy me?
या मंडळाद्वारे कित्येक तरी कंपन्यांना इंटिमेशन्स असतात किंवा ह्या कंपन्यांना कुठल्या नियमामध्ये चालल्या पाहिजेत. होय, त्या त्या नियमांमध्येच चालवायला हव्यात, परंतु हे चालवताना दिसत नाही. ह्या कंपन्यांच्या मालकांचे खिसे भरण्यासाठी यांच्या 7 पिढ्या बसून खातील एवढा पैसा हे या कंपन्यांपासून घेऊन जातात, परंतु तुम्हाला काय देतात? तुम्हाला तुमच्या पुढच्या 7 पिढ्या बर्बाद होतील एवढं प्रदूषण, एवढं दूषित वातावरण करून निघून जातात. काही तुटपुंजा लोकांचे खिचे भरतात. अरे पण या तुटपुंजा लोकांचे खिचे भरता भरता त्यांची साधी साधी स्वतःची पिढी देखील प्रगत होत नाही, शिक्षित होत नाही किंवा विकासाकडे जाताना दिसत नाही.
ये क्या बात करता है यार.
मग हे कुणासाठी चाललंय, कशासाठी चाललंय? ज्या कंपन्या खूप चांगल्या आहेत त्या चांगल्या पद्धतीने चालल्या पाहिजेत, त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. पण ज्या कंपन्या आपल्याकडे येऊन प्रदूषण करतात, तुमच्या पिढ्या बर्बाद करतात, अशांना नियमामध्ये चालवण्यासाठी तुम्ही आग्रही असला पाहिजे. काय करायचं आहे तुम्हाला? काही करायचं नाही. जे प्रदूषण नियामक मंडळाने जे नियम दिलेले आहेत त्या नियमांमध्ये ह्या कंपन्या जर चालत असतील तरच चालवायच्या आहेत, अदरवाईज चालवून देऊ नका.
ना ना, ऐसा गलत काम ना करना जी.
कॅन्सर सारखे भयानक रोग आता आपल्याकडे दिसतायत, होत आहेत. श्वसनासारखे कित्येक तरी रोग होत आहेत, फुफ्फुसातले कित्येक तरी रोग व्याधी आपल्याला झालेल्या दिसतायत आणि याचे परिणाम आपल्या पुढच्या पिढ्यांवरतीही दिसून येत आहेत. मग आताच सुधरा, आताच सुधरा. आणि नक्की यावरती जर तुम्हाला ऍक्शन घ्यायची असेल तर आपल्याकडच्या कित्येक तरी ज्या दूषित कंपन्या आहेत, ज्या आजारी कंपन्या आहेत, यांना MPCB board मार्फत इंटिमेशन दिले जातात, क्लोजर दिले जातात. ते कधी येतात, कधी जातात, ते बंद करायच्या. ह्या कंपन्या बंद झाल्या पाहिजेत, परंतु ह्या बंद न होता त्या अधिक जोमाने चालू होतात.
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
मग याला कोणाचं श्रेय आहे, याला कोणाचा आशीर्वाद आहे? होय, तुमच्या उदासीनतेचा. जर तुम्ही हे क्लोजर नोटीस इंटिमेशन प्रत्येक गावामधील प्रत्येक व्यक्तीपर्यंत हे पोहोचले तर एका गावातील फक्त, मी फक्त म्हणतोय, फक्त 2 तरुण जर जागरूक झाले, ते जागरूक आहेतच, त्यांना योग्य मार्गदर्शन पाहिजे, ते शिक्षित आहेतच, त्यांना योग्य मार्ग पाहिजे. आणि जर तो मार्ग भेटला तर गावाचा ग्रामपंचायतीपासून ते पर्यावरणाविषयी देखील पूर्ण जनजागृती होताना दिसूनच येईल.
कोई सेंस है इस बात की? हमें बहुत लग रही थी उस टाइम।
होय, दिसेलच. त्याचसाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामार्फत तुम्हाला तुमच्या गावामध्ये कुठल्या कंपनीला क्लोजर आलेला आहे, कुठल्या कंपनीला इंटिमेशन दिलेलं आहे की ह्या नियमामध्ये हे कंपनी चालली पाहिजे, ते कसे बघायचे, ते कसे डाउनलोड करायचे, हे आपण ह्या व्हिडिओ मार्फत बघून घेणार आहोत. चला तर ते बघूयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतोय. ह्या सर्च बारमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे. आज आपण टाईप करूयात MPCB closure. Type केल्यानंतर तुम्हाला इंटर करायचं आहे. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा वेबसाईट तुम्हाला इथे दिसून येते. हीच वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे, तिथनंही तुम्ही डायरेक्टली ओपन करू शकता. मी या साईटवरती क्लिक करतोय. साईटवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ज्या कंपन्या खूप प्रदूषण करतायत किंवा ज्यांनी MPCB बोर्डने दिलेले डायरेक्शन्स, नियम, अटी यांचा भंग केला आहे किंवा त्यांचं पालन केलं नाहीये अशांना दिलेले डायरेक्शन्स असतील, त्या डायरेक्शन्स आपल्याला इथे दिसून येतात. मग इथे तुम्हाला कंपनीचं नाव दिसतंय, हे कंपनीचं नाव, त्याच पद्धतीने यांचा ॲड्रेस आणि त्याचं रिजन कुठलं आहे, कुठल्या रिजनमध्ये ते आहेत, ह्या गोष्टी आपल्याला इथे दिसून येतात. ही पूर्ण डिटेल्स आहे. जर तुम्ही स्क्रोल करून पुढे गेलात आणि नेक्स्ट पेजवरती क्लिक केलात तर आत्तापर्यंत जे काही डायरेक्शन्स दिलेले आहेत MPCB बोर्डने ह्या कंपनीजला, ती पूर्ण लिस्ट आपल्याला इथे दिसून येते. मग ह्यामध्ये 3 डायरेक्शनचे टाईप आहेत. मग एक येतं इंटरिम डायरेक्शन्स, म्हणजेच त्वरित त्या कंपनीला ॲक्शन घेण्यासाठी 15 दिवसांची मुदत दिली जाते. त्या ज्या काही गोष्टींचा भंग केलेला असेल त्या कंपनीने किंवा प्रदूषण रिलेटेड जर नियमावली जी आहे त्या नियमांचं पालन केलेलं नसेल तर इंटरिम डायरेक्शन दिले जातात. त्यानंतर दुसरं जे डायरेक्शन येतं ज्याला प्रपोज डायरेक्शन असे म्हणतात, हे डायरेक्शन कायमस्वरूपी त्यामध्ये बदल करण्यासाठी, इंडस्ट्रीमध्ये कायमस्वरूपी प्रदूषणा रिलेटेड काही उपाययोजना करण्यासाठी जे काही डायरेक्शन्स दिलेले असतील ते प्रपोज डायरेक्शनमध्ये येतात. जर इंटरिम डायरेक्शन दिलेले आहे, प्रपोज डायरेक्शन दिलेले आहे, तरीही त्या कंपनीचं प्रदूषण कमी झालेलं नसेल किंवा खूप मोठ्या पद्धतीने प्रदूषण होत असेल तर त्यांना सगळ्यात शेवटी एक नोटीस येते, जी नोटीस आहे क्लोजर डायरेक्शन्स. आणि ह्या क्लोजर डायरेक्शननी त्या कंपनीला टाळं लावलं जातं. आणि जर क्लोजर डायरेक्शननी त्या कंपनीला जर क्लोजर दिलेला असेल तर याची इन्फॉर्मेशन MSCB बोर्डला, म्हणजे जे इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे त्याला दिली जाते आणि विथिन 24 हवर्समध्ये त्यांचं वीज कनेक्शन कट करण्याचे डायरेक्शन्स दिले जातात. म्हणजेच कुठलीही कंपनी प्रदूषण करू शकत नाही. ती प्रदूषण करत असेल तर त्यांना दिलेल्या नियमवर अटी ह्यांचं त्यांना पालन करावंच लागतं. मग आता राहिलं हे तर सर्व कंपनीचं झालं, मग मला एखाद्या इंडिव्हिज्युअल कंपनीची माहिती शोधायची असेल तर तुम्ही सर्च बाय नेमवरती क्लिक करू शकता. मी सपोज इथे टीना टाईप करतो आणि कॅप्चा आणि गो वरती क्लिक करा. जबरदस्त. अशा पद्धतीने कल्याण डिव्हिजनमध्ये कुठे आहे ही कंपनी, वाडा तालुक्यामध्ये. ती कशासाठी दिलेली आहे? प्रपोज डायरेक्शन्स, म्हणजे त्यांना काहीतरी डायरेक्शन्स दिलेले आहेत की तुम्हाला ते कायमस्वरूपी चेंज करायचे आहेत. जर तुम्ही त्यामध्ये बदल केला नाही तर तुम्हाला क्लोजर डायरेक्शनची नोटीस येऊ शकते. मग हे मला चेक करायचे आहेत की त्या डायरेक्शनमध्ये काय काय लिहिलेलं आहे, तर मी ते स्कॅन कॉपी म्हणून PDF option आहे इथे क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर ती डाउनलोड होईल. डाउनलोड झाल्यानंतर PDF स्वरूपाची ती फाईल आपण इथे ओपन करू शकतो. मग इथे डेट दिसते, कुठल्या तारखेला 8/12/2023ला डायरेक्शन्स दिलेले आहेत. मग याच्यामध्ये काय करायचं आहे काय नाही करायचं ही पूर्ण माहिती दिलेली आहे. मग त्यांना एक टाइम लिमिट दिलेला आहे, तो टाइम लिमिट देखील इथे दिसून येतं. हीच कॉपी कोण कोणाला सेंड केली आहे त्याची देखील माहिती आपल्याला इथे दिसूनच येते. मग हे तुम्हाला समजलं असेल, जर तुमच्या गावातील एखादी कंपनी असेल मग तिला क्लोजर डायरेक्शन आहेत का, इंटरिम डायरेक्शन आहेत का, प्रपोज डायरेक्शन आहेत का, हे तुम्हाला चेक करणं आहे. आणि जर असतील तर त्यावरती ॲक्शन घेण्यासाठी MPCB बोर्डच्या मागे लागणं आहे. समजलं?
Thanks. Love you. Forever.
बघितलं किती सोपं आहे क्लोजर नोटीस आणि इंटिमेशन नोटीस चेक करणं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तसंच तुमच्या कंपनीला कुठल्या नियम आणि अटी दिलेल्या आहेत कंपनी चालवण्यासाठी, ते देखील आपण ह्या व्हिडिओ मार्फत सहजरित्या बघूनच घेतलं आहे. मग नक्की जर आपल्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या यूट्यूब व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.